राज्यात लवकरच लोकसभा निवडणुका होणार आहेत. आगामी निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने नुकतीच एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली. या यादीमध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री nitin gadkari यांचे नाव नसल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. nitin gadkari यांना डावललं जातंय असं म्हणत यावर खासदार संजय राऊतांनी याची कारणेही सांगितली आहेत. nitin gadkari हे एक परखड आणि स्पष्ट वक्ते असलेले नेते आहेत. ते छत्रपती शिवाजी महाराज यांना मानतात, त्यामुळे ते दिल्लीची गुलामी पत्करणार नाहीत असा त्यांचा स्वभाव आहे. nitin gadkari हे विकासाला महत्त्व देतात, फसवणुकीला ते महत्त्व देत नाहीत असं sanjay raut म्हणाले. आपल्या देशातील विकासामध्ये सर्वात मोठं योगदान nitin gadkari सांभाळत असलेल्या मंत्रालयाचं आहे. गडकरी फसवणुकीला महत्त्व देत नाहीत. अशा व्यक्तीला दिल्लीत पुन्हा संधी मिळाली तर दोन हजार चोवीसमध्ये भाजपला बहुमत मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे कोणी नितीन गडकरींचे नाव पुढे केले तर ते तेथे असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आत्ताच कट करण्याचं हे षडयंत्र आहे, असा दावा sanjay raut यांनी केलाय. माध्यमांशी संवाद साधताना राऊतांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर देखील निशाणा साधला. या देशातील जनता कोणत्या परिस्थितीत जगत आहे हे तुम्हाला माहीत आहे, तरी देखील तुमच्या परिवारात मणिपूर आणि काश्मीरी पंडित येत नाहीत का, असा सवाल राऊतांनी भाजपला विचारलाय. मोदींनी काश्मीरी पंडितांच्या घरवापसीसाठी आश्वासनं दिली, ते तुमच्या परिवारात येत नाहीत का? तुमचा परिवार हा फक्त लुटमार आणि पक्ष फोडणाऱ्यांचा परिवार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जनतेला फसवण्याचा प्रयत्न करत असाल तर यावेळी जनता तुम्हाला चोख उत्तर देईल, अशा शब्दांत राऊतांनी भाजपवर हल्लाबोल केलाय.